नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर वाघ आणि बुध्दीमान माणूस या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एकदा एका जंगलात एक शिकारी शिकार करण्यासाठी आला. त्याला पाहून जंगलातील सर्व प्राणी घाबरून सैरावैरा पळू लागले. एका वाघाने ते पाहिले. तो पळणाऱ्या प्राण्यांना म्हणाला, अरे, माझ्यासारखा शक्तिमान प्राणी तुमच्यासोबत असताना तुम्हाला घाबरण्याचे काहीच कारण नाही. वाघ असे बोलत असताना तोच सू सू करत एक बाण आला व वाघाच्या पंजात घुसला. वाघ तसाच विव्हळला. तीन पायावर पळत सुटला. एका लांडग्याने पाहिले व म्हणाला, आत्ताच तर आपण शौर्याच्या शक्तीच्या गप्पा मारत होता, मग आता घाबरून पळता आहात. यावर वाघ लांडग्याला म्हणाला, अरे बाबा, मी शक्तीने श्रेष्ठ असलो तरी माणूस हा प्राणी बुद्धीने सामर्थ्यशाली आहे. त्याची बरोबरी करणारा दुसरा प्राणी नाही. असे म्हणत तो आपला जीव वाचवून पळत सुटला. तात्पर्य, बुद्धीच्या सामर्थ्यापुढे शारीरिक सामर्थ्य कमी पडते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.